विकी कौशल हा बॉलिवूडमधील लोकप्रिय अभिनेता. विकीनं आजवर विविध सिनेमांमधून हिंदी इंडस्ट्रीत स्वतःचं असं खास स्थान मिळवलंय. विकीनं मसान सिनेमातून बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं. पुढं विकीनं रोमॅन्टिक, कॉमेडी, बायोपिक अशा विविध धाटणीच्या सिनेमांमध्ये काम केलं. विकी नुकताच चर्चेत आलाय कारण त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय. विकीनं गडबडीत एअरपोर्टवर रांग मोडल्याचा हा व्हिडिओ आहे. मग पुढे काय घडलं ते आपणच बघा. झालं असं की विकी नेहमीप्रमाणे कॅज्युअल लुकमध्ये एअरपोर्टवर आला. त्यानं पापाराझींना बघून फोटोसाठी पोज दिली. पुढे तो एअरपोर्टच्या आत जाण्यासाठी निघाला आणि तिथे आधीच एक माणूस चेक पॉईंटवर उभा होता. विकी नकळत त्या माणसाच्या पुढे जाऊन उभा राहतो. विकीला नंतर त्याची चूक लक्षात येते. तो त्या सहप्रवाशाच्या मागे जायला लागतो. तोच तो सहप्रवासी त्याला अडवतो आणि काही हरकत नाही असं हावभाव करताना दिसतोय.
विक्की भाई, last last last. Thank you भाई, लव you.